पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष तुषार अण्णा जक्का यांच्या वाढदिवसानिमित्त आज रोजी कैलासवासी आशया इरया आरकाल आंध्र भद्रावती मराठी विद्यालय भद्रावती पेठ या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप कार्यक्रम करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री नागेश बंडी, प्रमुख पाहुणे श्रीकांत दासरी, श्रीनिवास दासरी, गणेश काणकुर्ती, श्रीनिवास गुंडेटी, प्रमोद जक्का, निखिल जक्का, श्रीपाद सग्गम, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा सौ माधवी अंधे, शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षकेतर व तुषार अण्णा जक्का मित्र परिवार यांची प्रमुख उपस्थिती होती.
आपण जे शिक्षण घेतो उंच स्तरावर पोहोचावे या शिक्षणाने घेऊन. जर घेताना तुम्हाला काही अडचण आलं, पद्मशाली युवा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना तुम्ही भेटून तुम्ही मदत विचारू शकता. जर आज आमचा तुषार अण्णा जक्का यांचा वाढदिवस जर आम्हाला सुचवलं की या वर्षभरात कोणाचाही आमचा पदाधिकारीचा वाढदिवस होऊ द्या, आम्ही याच पद्धतीने शाळेत नंतर एक अन्नदास अन्नदाश्रममध्ये काही जणांना जेवणाचं वाटप, काही जणांचं वहीचं वाटप, काही जणांना ऍडमिशन पैशासाठी मदत हे आम्ही वर्षभरात करायचं. हे वर्ष झाल्यावरती त्याच्या पुढं काही शाळेत मदती लागेल तर आम्ही पद्मशाली युवा संघटना सगळं मिळून हे करणार.
आज आपण इथं जमलो म्हणलं तर तुषार अण्णा जक्का यांच्या वाढदिवस निमित्त
खरंच त्यांनी किती त्यांचं कौतुक केलं तेवढं कमीच आहे. दरवर्षी त्यांनी त्यांच्या यथाशक्तीने सगळं सहकार्य करतात. मी परवाच रुग्णालय विषय बघितला होता त्यांचा. एक खूप गरीब होता ते, खूप गरिबांचं त्यांचं ट्रीटमेंट चालू होता. त्यांना कळवलं की अशा असे माझ्याकडे पैसे नाही, मग सांगितलं त्यांना ट्रीटमेंटसाठी तुषार जक्का त्यांनी धाव घेतले आणि सांगितले तुम्ही घाबरू नका, काय असेल मी पुरवा पाठपुरावा करतो की पैसे भरतो म्हणून सांगितलं तिथं. खरंच त्यांचं असं त्यांना कौतुक करायला पाहिजे, असे लोक पुढे यायला पाहिजे आपल्या युवक संघटनाकडनं. असे मी खरंच त्यांचा वाढदिवस वाढदिवसाचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुन्हा पण तुमचा पण मी आभार मानतो सगळे.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन, रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन, अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन, गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, अठराशे एकोणसाठ, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकशे चाळीस नऊशे नव्याण्णव.